जाफराबाद तालुक्यात वाळू घाटाचा लिलाव झालेला नसताना पूर्णा, धामना, केळना नदीपात्रातून विनापरवाना सर्रास वाळू चोरी केल्या जात आहे. गौण खनिज कायद्यानुसार वाळू वाहतूक करण्यास रात्री बंदी असताना सुद्धा जाफराबाद तालुक्यात नियमबाह्य सर्रास वाळू उपसा केला जात आहे. गेल्या 2 महिन्यात बोरगाव फदाट व पासोडी येथे वाळू तस्करीतून एकाची हत्या व 5 मजुराचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असताना वाळू वाहतुकीचा रात्रीचा खेळ कोणाच्या आशीर्वादाने सुरू आहे, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तालुक्यातील वाळू पट्टे विक्री झाले नसताना सुद्धा या ठिकाणाहून अवैध वाळू उपसा केला जात आहे. महसूल प्रशासन आणि पोलीस प्रशासनाने वाळू चोरांना पकडण्यासाठी पथक तयार केले आहे. मात्र या पथकाची कारवाई फक्त कागदावरच असल्याचे दिसून येत आहे. शासकीय कामाकरिता देखील चोरीची वाळू वापरण्यात येत आहे. वाळू तस्करांविरुद्ध गुन्हा दाखल करावा अशी मागणी होऊ लागली. केदारखेडा प्रतिनिधी VK Dhasal.